समाजामध्ये विधवा महिलांचं जीवन जगणं झालं अवघड. असंच काही या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामी सेवेचा अनुभव या चॅनलवरती तुम्हा स्वामी भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एका विधवा स्त्रीचं जगणं किती अवघड आहे, पण त्यातून सुद्धा स्वामी पारायणामुळे त्या महिलेचा मान, सन्मान, स्वाभिमान, एकनिष्ठता सुखरूप राहिली. हे कसं शक्य झालं ते आपल्याला ह्या व्हिडिओमधून पाहायला भेटणार आहे. तर चला त्या ताईंच्याच शब्दात ऐकूया. नमस्कार, माझं नाव सविता दळवी आहे. माझं वय पस्तीस आहे. माझे मिस्टर वीज बोर्डात कामाला होते. वादळ पावसाचे दिवस होते. वाऱ्या पावसामुळे काही ठिकाणी खूप नुकसान झाले होते. रस्त्यावरचे लाईटचे खांब पडल्यामुळे, सर्व वायरी तुटून पडल्यामुळे कित्येक गावांचा संपर्क तुटला होता. त्यामुळे माझे मिस्टर आणि बरीच वीज बोर्डामध्ये काम करणारी कामगार लाईटचे काम करण्यासाठी बाहेरगावी गेले होते. तिथेच काम करताना माझ्या मिस्टरांना करंट लागला, ते तारेला चिटकले, त्यातच त्यांचा होरपळून मृत्यू झाला. मला ही बातमी कळताच मी घाबरून बेशुद्ध झाले. मला सांगताना सुद्धा ते दिवस आठवला की माझ्या काळजाची धडधड होते. तो क्षण खूप विसरण्याचा प्रयत्न करते, पण मी विसरूच शकत नाहीत. कारण माझा नवरा एवढं माझ्यावर प्रेम करायचा, त्यांना कधी कुठल्या गोष्टीचं व्यसन नव्हते आणि घरात देखील आम्हाला कधीच काही कमी पडू दिला नाही. आम्हाला दोन मुली होत्या, अगदी लहान होत्या त्या. मोठी मुलगी पाच वर्षाची आणि दुसरी मुलगी तीन वर्षाची होती. त्यावेळेस माझे मिस्टर वारले. तेव्हापासून त्यांच्या आठवणीतून बाहेर पडण्यासाठी मी रोज स्वामी चरित्राचे तीन अध्याय, अकरा वेळा स्वा तारक मंत्र आणि अकरा माळी जप असं करत असते. कारण माझ्या मिस्टरांची स्वामी महाराजांवर खूप श्रद्धा होती, पण त्यांना स्वामी से महाराजांची सेवा करायला वेळच नसायचा. त्यासाठी त्यांची इच्छा जपण्यासाठी आणि त्यांच्या भक्तीला तडा न जाण्यासाठी मी दररोज स्वामी सेवा करत असते. आणि मोठी मुलीची चौथी आणि लहान मुलीची पण चौथी शाळा झाली की पाचवीपासून आधी मोठी मुलगी आणि त्यानंतर लहान मुलीची पण चौथी झाली की काही वर्षाच्या फरकाने दोन्ही मुली मी बोर्डिंग हॉस्टेलवर ठेवल्या. कारण मला शेतात कामाला जावं लागायचं. मग मुलींना कोण लक्ष देणार? कारण आजकाल समाजामध्ये कित्येक धक्कादायक घटना घडत आहेत. त्यामुळे आपली मुली आपल्या माघारी सुरक्षित राहाव्या म्हणून हे पाऊल उचललेलं आहे. मी बरोबर केलं की चूक मला माहिती नाही, पण मी घेतलेला निर्णय मला योग्य वाटला. कारण मुलींची चौथीपर्यंत होत्या तोपर्यंत माझ्या सासूबाई होत्या घरी लक्ष देण्यासाठी. त्यामुळे मी बिनधास्त कामाला जाऊ शकत होते. पण त्या माझे मिस्टर गेल्यापासून टेन्शनने सारखं आजारी पडत गेल्या आणि वारल्या.
आणि शेवटी दीर जाऊ किंवा आपल्या माहेरचे किती दिवस आपल्याला पुरवणार म्हणून मी कामाला जाते. तसं महिना दोन महिन्याला मी मुलींना भेटायला पण जाते. कारण त्यांचं आता या जगात माझ्याशिवाय कोण आहे? त्यांच्या त्या को कोमेजलेल्या चेहऱ्याकडे पाहून खूप वाईट वाटतं, रडू पण येतं. आपला नाईलाज आहे. कारण आपण जर त्यांच्यासमोर रडलो तर पुन्हा त्या आपल्या लेकरांना करमायचं नाही. आज त्यांचे वडील असते तर त्यांच्यावर अशी वेळ आलीच नसती. आता मोठी मुलगी दहावीच्या वर्गात शिकत आहे आणि लहान मुलगी आठवीमध्ये शिकत आहे. खूप गुणी, सुंदर व खूप मायाळू मुली आहेत माझ्या. म्हणून तर त्यांच्यावर कोणाची वाईट नजर नको पडायला म्हणून मुलींचं हॉस्टेल आहे, तिथंच मी मुलींना ठेवले आहेत. हॉस्टेल पण खूप छान आहे आणि शिक्षण पण चांगलं आहे. आणि त्या हॉस्टेलच्या सरांच्या ऑफिसमध्ये स्वामींचा फोटो देखील आहे. तो फोटो पाहून माझा त्या हॉस्टेलवर आणि तिथल्या लोकांवर विश्वास बसला. कारण जे स्वामी भक्त असतात ते कधीच वाईट मार्गाला जात नाहीत अशी शिकवण असते स्वामी महाराजांची. स्वामी महाराजांचा कधी विसर पडू द्यायचा नाही, कारण आम्हाला फक्त त्यांचाच आधार आहे. बस एवढ्याच विश्वासावर आम्ही जगतो आहोत. त्यासाठी मी स्वामी महाराजांची नित्यसेवा पण करते आणि चैत्र, श्रावण, मार्गशीर्ष महिना स्वामींचे चरि स्वामी चरित्रांचे पारायण देखील करते. पण मला एक तुम्हाला सांगायचे आहे. तुम्हाला पटो न अथवा न पटो, कारण माझ्या आयुष्यात स्वामी सेवा चालू असल्यापासून ते पारायणापर्यंतची घटना आहे. माझे मिस्टर गेल्याच्या चार वर्षापासून एक माणूस मला नेहमी त्रास द्यायचा. तो वयाने पासष्ट वर्षाचा असेल अंदाजे. त्याला काही बायको नव्हती. त्याचं बघणं विचित्र वाटायचं. जरा घराबाहेर आलं की तो दारातच बसलेला असायचा. उगाच बघून हिंदी गाणी म्हणणे, मोहगमपणे काहीतरी बोलणे, उगाच बळजबरीने बोलणे, काय मदत हवी आहे का असं विचारणे. मला या सगळ्या गोष्टी अजिबात पटत नव्हत्या. पण काय करायचं, कोणाला सांगायचं? लोक आपल्यालाच नावे ठेवणार, आपलीच बेइज्जती करणार. किती केलं तर आपण तरुण, त्यातून विधवा, त्यामुळे गुपचूप अत्याचार सहन करावा लागायचा. आपलं किती जरी मन निर्मळ असलं तरी जगाचं नसतं ना. अलीकडे त्या माणसाची जरा जास्तच मजल वाढायला लागली होती. म्हणून मी त्यांना एकदा दोनदा बजावलंसुद्धा. काका, तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात, माझ्या वडिलांप्रमाणे आहात म्हणून मी तुमचा आदर करते. तुम्ही मला असा त्रास द्यायचा नाही. मी शेजारच्या बायकांना देखील सांगितलं. पण बायका बाप रे बाप, त्यांच्या तोंडाला कुणी हात लावायचा? एक असेल तर चार सांगून मोकळ्या. तेव्हा त्या माणसाने रडून गोंधळ घालून मलाच खोटं ठरवलं.
आणि शेवटी त्याचे नखरे चालूच. त्यांना कोण नावे ठेवणार? आणखी मलाच म्हणाले, त्याचे वय झाले आहे असा आरोप घेणं तुला शोभत नाही. त्यावेळेस माझं तोंड दाबून बुक्क्याचा मार असं जगणं झालं. हा त्रास रोजच्या दिवसांनी वाढतच गेला. त्यानंतर मार्गशीर्ष महिना आला. मी सगळं घर स्वच्छ केलं आणि एकवीस दिवसांचं स्वामी चरित्र पारायण लावले आणि स्वामींच्या फोडे फोटोपुढे बसून उजव्या हातावर तांबडी सुपारी घेतली. त्यावरती डाव्या हाताने तीन वेळा पाणी सोडले. श्री गणेशाय नमः असे म्हणून त्यानंतर ती सुपारी हातातच ठेवून मी महाराज स्वामी महाराजांना संकल्प केला, स्वामी, मी आणि माझ्या मुली अनाथ आहोत, पोरके आहोत. त्यातून आमची बाईची जात, एक नवरा नाही, त्यामुळे आम्हाला खूप मोठ्या संकटातून जावं लागत आहे. या समाजातील लोक आम्हाला सुखाने जगू देत नाहीत. आमचं रक्षण करा, आमच्या पाठीशी उभे राहा. असं म्हणून ती सुपारी तांबड्या ताटामध्ये ठेवली. त्याला हळदी कुंकू लावून तांदूळ अक्षदा म्हणून टाकून त्या स्वामींच्या फोटोपुढे ठेवली आणि माझ्या स्वामी चरित्र पारायणाला सुरुवात झाली. ज्या दिवशी सुरुवात केली त्याच दिवशी पहिला अध्याय चालू झाला की एक दारात कुठलं तरी कुत्रं येऊन बसलं. अक्षरशः ते कुत्रं पूर्ण एकवीस दिवसाचं पारायण होईपर्यंत आमच्या आमचं काही दार सोडलं नाही. कधी मी त्या कुत्र्याला आमच्या गल्लीत पाहिलं नव देखील नव्हतं किंवा त्याला कोणी पाळलेलं पण नव्हतं. पांढरं शुभ्र कुत्रं होतं आणि त्याच्या अंगावर तांबडे तांबडे असे कलरचे मोठे धब्बे होते. थोडक्यात तांबडा पांढरा कलर मिक्स असा असा तो कुत्रा होता. एकदम शांत, अगदी एवढं नवीन असून देखील जवळून जरी गेलं तरी काहीच करत नव्हता. मग काय झालं? माझ्या पारायणाचा शेवटचा दिवस. दुपारची वेळ. स्वामींची पोथी वाचायला बसले. आमची गल्ली अगदी सामसूम. सर्वजण कामाधंद्याला गेलेले आणि गल्लीतील मुले पण शाळेत. पण पारायण लावल्यापासून मी घरीच होते, कारण पारायण लावल्यावर घराचे दार रात्रीशिवाय बंद करायचे नसते, म्हणून मी नेहमी पारायण लावले की कामाला जात नाही. तसेच नेहमीप्रमाणे मी पारायणाला बसून स्वामी महाराजांचे स्वामी चरित्र ही पोथी वाचत होते. पोथी वाचताना कसलं जरी संकट मोठं आलं तरी एका जागेवर बसलेलं उठायचं नाही किंवा वळून देखील बघायचं नसतं, हे नियम मला माहीत होतं. तसंच झालं. मी पोथी वाचायला बसायच्या आधी कुत्रं दारात नव्हतं. केव्हा आलं माहिती नाही. मी पोथी वाचायची अर्धी झाली. आणि अचानक कुत्र्याचा आणि माणसाच्या ओरडण्याचा आवाज जोरजोरात ऐकू येऊ लागला. ते पण माझ्याच घरात आणि ते पण माझ्याच पाठीमागे. मी एवढी घाबरले ना, घरात कोण माणूस आला असेल आणि कशाला? पण माझी पोथी अर्धीच वाचून झाली होती आणि अर्धी राहिली होती. त्यामुळे मला उठून पाहता येईना. कारण पारायण लावल्यावर स्वामी आपली खूप मोठी परीक्षा घेतात आणि त्यातून सावरतात देखील हे देखील माहिती होतं. तोपर्यंत इकडे घाबरून माझ्या काळजाचं पाणी पाणी झालं होतं. डोळे लालभडक झाले होते. पण मी न उठता माझी पोथी पूर्ण केली. एवढा त्या माणसाचा आणि कुत्र्याचा अर्धा तास गोंधळ चालू होता. पण माझ्याच पाठीमागे एक मीटर अंतरावरच असेल. तो माणूस पूर्ण घरात पळत होता. पण कुत्र्याने त्याला काही घराबाहेर जाऊ दिले नाही आणि मलाही जरादेखील दोघांच्या गोंधळाचा धक्का लागू दिला नाही. मी जीव मुठीत धरून कसंबसं पारायण पूर्ण केलं आणि आरती चालू झाली. आरती चालू होताच पहिल्याच अक्षराची ओळ चालू झाली आणि तो माणूस माझ्या पायावरती डोके ठेवून नाक घासू लागला. पूर्ण आरती होईपर्यंत त्याने त्याचे डोके माझ्या पायावरून काढलेच नाहीत आणि आरती सोडून मी पण काही त्याला उठवले नाही. आरती होईपर्यंत कुत्रं त्या माणसाच्या पाठीमागेच उभे होते. आरती झाली त्यानंतर तो माणूस उठला आणि गुडघ्यावर उभे राहून मला म्हणाला, पोरी, चुकलं माझं, मला माफ कर. तू खरी पतिव्रता आहे. मीच पापी आहे. माझ्यामुळे तुला खूप सहन करावं लागलं. लोकांचं नाही नाही ते बोलून घ्यावं लागलं. पण खरंच तुझ्या पाठीशी स्वामी महाराज आहेत पोरी. आज मी आपल्या गल्लीत कोणी नाही याचा अंदाज घेऊन तुझ्यासोबत नको ते कृत्य माझ्या हातून घडणार होतं. पण तुझा पारायणाचा दिवस. आणि स्वामी महाराजांना कळून चुकल्यासारखं झालं बघ. मी रोज तुझ्या घराकडे लक्ष ठेवून होतो. परंतु हे कुत्रं रोज तुझ्या दारात दिसायचं याच्या भीतीने मी घरामध्ये येऊ शकत नव्हतो. परंतु आज कुत्रं दारात नाही या अंदाजाने मी घरात शिरलो. अगदी तुझ्या पाठीमागे येऊन उभा राहिलो. तेवढ्यात कुत्रं कुठून आलं काय माहिती आणि त्याने मला काय चावा घेतला नाही, परंतु अंगावरती छातीपर्यंत पाय घेऊन भीतीने मात्र खूप घाबरवलं. एवढी एवढी भीती दाखवली की माझी मला माझी चूक लक्षात आली आणि माझ्या मनात तुझे पाय धरून तुझी माफी मागण्याची प्रवृत्ती निर्माण झाली. पोरी, मी माफ करायच्या पण लायकीचा नाही. तरीपण मला माफ कर. हवं तर गल्लीतील लोक पाच सहा वाजता कामावरून आले की त्यांच्याकडून मला मार बसव, पण मला माफ कर. मला त्यांची दया आली. कारण त्यांच्या रूपात मला माझे वडील दिसत होते आणि पारायणाच्या दिवशी पाप नाही तर पुण्याचं काम करायचं असतं. मी त्या काकांना प्रसाद दिला आणि म्हणाले, काका जाऊ द्या, तुम्हाला तुमची चूक कळाली ना, एवढं पुरेसं आहे. पण आता यातलं काही कोणाला कळू देऊ नका आणि झालं गेलं विसरून जा. पुन्हा हा विचार मनात आणू नका. कोणाला काही सांगू पण नका. कारण यात यावेळेस माझी नाही तर तुमची बदनामी होईल. असं म्हणून मी मोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा असं बोललं जातं म्हणून मी काकांच्या पाया पडले आणि त्या काकांनी मला स्वामी कायम तुझ्या सोबत राहू दे असा आशीर्वाद दिला आणि ते घरी जाऊन आपली कपडे बॅगेत भरून गावाकडे निघून गेले आणि थोड्याच दिवसांनी गावाकडे गेल्यावर त्यांना बैलाने शिंग घुसवून गंभीर जखमी केले आणि त्यातच ते मरण पावले. ही बातमी कळाल्यानंतर मला खूप वाईट वाटले. काकांना त्यांच्या चुकीची शिक्षा एवढी मोठी नको होती मिळायला. असो, तर असा होता माझ्या आयुष्यातील स्वामी पारायणाचा अनुभव. विधवा महिलांचं हे जीवन आधीच खूप नाजूक झालेलं असतं आणि त्यानंतर असे नराधम त्यांना सुखाने जगू देत नाहीत. म्हणून तर विधवा महिला आजकाल काळी टिकली लावायच्या ऐवजी लाल टिकली लावतात आणि गळ्यात मंगळसूत्र घालून कामासाठी बाहेर पडतात. तरी देखील लोक त्यांना नावे ठेवतात, विधवा असून टिकली आणि मंगळसूत्र घालते. महिलांना स्वतःच्या रक्षणासाठी मान्य नसली तरी राहावं लागतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.